नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
शिरुरच्या पुर्वेकडील गावांना कालव्याद्वारे पाणी सोडण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. गतवर्षी पडलेल्या दुष्काळाच्या झळा शिरुरच्या पुर्वेकडील गावांना बसू लागल्या आहेत. त्या संदर्भात शिरसगाव, पिंपळसुटी, इनामगाव, मांडवगण, वडगाव येथील शेतकऱ्यांनी Shirur तहसील व पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे. शेतकऱ्यांचे हे निवेदन Shirur पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण सारंगकर यांनी स्वीकारले आहे. या निवेदनात घोड धरणाच्या कालव्यातून संबंधित गावांना पाणी सोडण्याची मागणी केली आहे. शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब घाटगे, काका मोहिते, नरेंद्र माने, विष्णू वाबळे आदी पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे Shirur तालुका ब्युरो चीफ रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
माझं नाव बाळासाहेब घाटगे, शेतकरी संघटना पश्चिम महाराष्ट्र, शेतकऱ्यांसाठी काम करतोय. यावर्षी महाराष्ट्राचा जिल्हा आणि तालुक्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ असताना घोड धरणामध्ये आताचं पाणी साठा समाधानकारक आहे. गेले दहा बारा दिवस झालं घोडच्या डाव्या कालव्याला प्रचंड क्षमतेने पाणी चाललेलं आहे आणि उजव्याला नेमका अधिकारी आणि पदाधिकारी सगळेच भेदभाव करत आहेत. अनेक वर्षापासून दिवसापासून ही परिस्थिती चाललेली आहे. आता जर पाणी सुटलं नाही तर या वर्षी खाली इनामगाव असेल, पिंपळसुटी, शिरसगाव आणि मांडवगण वडगावचा काही भाग निश्चितपणे पिण्याच्या पाण्यात सुद्धा प्रश्न उपस्थित राहणार आहे. आणि आम्ही तर आता या स्टेजपर्यंत आलेलो आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी कालवा समितीच्या अखेरीत हा विषय आहे, पण त्यांनी जर दोन दिवसाच्या आतमध्ये निर्णय घेतला नाही तर कायदा, गांधींनी सुद्धा सांगितले, कायदे जर तुमच्या विरोधातले असतील तर कायदे मोडा. आम्ही सुद्धा एवढी मानसिकता आमची तयार झालेली आहे की घोडचा उजवा कालवा गेट तोडून आम्ही पाणी निश्चितपणाने नेल्याशिवाय राहणार नाही. आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावर राहील. पी आय साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पाटबंधारे खात्याला निवेदन दिलेलं आहे, आता तहसीलदारांना सुद्धा निवेदन देणार आहे. वरिष्ठांपर्यंत आमच्या भावना निश्चितपणे कळवणार आहेत. पण त्यांनी जर दोन दिवसाच्या आतमध्ये दखल घेतली नाही तर आम्ही निश्चितपणे आता काय येरवड्यामध्ये जायची आता संघटना म्हणलं आम्हाला सवयच लागलेली आहे. आणि शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल आणि लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जर डोळे झाकून पाहत असेल तर ते निश्चितपणाने आम्ही ते त्यांचे विचार धुळीस मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि कॅनलचं पाणी, घोडच्या उजव्या कालव्याचं पाणी पूर्ण क्षमतेने दोन दिवसाच्या आत आम्ही नेल्याशिवाय राहणार नाही.
मी नरेंद्र अण्णासाहेब माने, गाव शिरसगाव काटा, रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा माजी संचालक.
आज आम्ही Shirur तालुक्याला येऊन आमच्या इरि इरिगेशन ऑफिस असेल, पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, तीनही ठिकाणी आमच्या घोड काल घोड कालव्याच्या उजव्या कालव्याला पाणी सुटण्यासाठी आम्ही या ठिकाणी तीनही अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सध्या परिस्थितीनुसार घोड कालव्यामध्ये समाधानकारक पाणी आहे, परंतु शासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे आमच्या उजव्या कालव्यावरती असणाऱ्या शिरसगाव काटा असेल, पिंपळसुटी, इनामगाव असेल, या तीनही गावावरती फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे आणि दुष्काळाची परिस्थिती फार मोठी तीव्रता असल्यामुळे पिण्याचं पाणी असेल, जनावरांचा पाण्याचा प्रश्न हा फार मोठा दुर्लक्षित प्रकारे तयार झालेला आहे. गाव असेल, वाड्या वस्त्या असेल, असं कुठल्याही प्रकारे पिण्याचं पाणी आणि जनावरांनाही पाणी आणि चारा त्या ठिकाणी राहिलेला नाही. तरी आम्ही सर्व शेतकरी मिळून, तीनही गावचे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, आम्ही सर्व शेतकऱ्यांनी मिळून सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि प्रशासनालाही आमची विनंती आहे की लवकरात लवकर निर्णय निर्णय घेऊन आम्हाला आमच्या हक्काचं उजव्या कालव्याला तातडीनं पाणी द्यावं. तर आम्ही आमच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या सर्व शेतकरी बरोबर आहेत, सर्व शेतकरी आम्ही कालवा फोडून पाणी नेल्याशिवाय राहणार नाही.
शहाजी सुरेश मोहिते, पिंपळसुटीतील रहिवासी असून मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी काय कुठल्याही पक्षाचा अधिकारी नाही, पदाधिकारी नाही, पण प्रत्येक वेळेस आमच्यावरती अन्याय होतो. पाणी आम्हाला मिळतच नाही. गोडपूरच्या उजव्या कालव्याला कायम डाव्या कालव्याला प्राधान्य दिलं जातं. आजही तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. डाव्या कालव्यावर आज पाणी चालू आहे, उजव्या कालव्यावर अन्याय होत आहे. आणि जर असंच चालू राहिला तर आम्ही भविष्यात कालव्याचं कुलूप तोडून पाणी नेऊ. आम्ही सर्व ग्रामस्थांनी आता निश्चय केलेला आहे.